गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना फोन करून जॉईन करून घ्या. आपापल्या मित्रांना फोन करून जॉईन करून घ्या या ठिकाणी. चला मी तासिकेला सुरुवात करतो, तोपर्यंत तुम्ही सर्वांना जॉईन करून घ्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक school live plus live plus recorded batch घेऊन आलो. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ युट्यूबवरती तुम्हाला पाहायला मिळतील. पहा प्रत्येक घटकावर सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुमच्यासोबत तुमचे नातेवाईक, शिक्षक, पालक, पाहुणे यांना पाहता येणार आहे. पहा त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही तुम्हाला देत आहोत. पहा या ठिकाणी पाचवी पाच हजार ते पंचवीस हजार फी आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 विनामूल्य आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जॉईन करा. या ठिकाणी पहा आज आपण बुद्धिमत्ता या विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध, साधारण प्रत्येक घटकावर तीस प्लस सराव टेस्ट उपलब्ध आहेत.
पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे या ठिकाणी तीनशे ऑनलाईन या ठिकाणी तीनशे ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर तीनशे ऑनलाईन लाईव्ह तासिका तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती व लाईव्ह तासिका, रेकॉर्डेड तासिका यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला, या ठिकाणी आजची लाईव्ह तासिका आपण अपूर्ण आकृती पूर्ण करा या भागाविषयी पाहणार आहोत. हा या प्रकारच्या आकृत्या आपल्याला या प्रकारच्या आकृत्या आपला सर फिरती कशी आहे इकडे तिकडे बर सांगतो तिच्या आजीला फोन करून. चला, पाचवी जवाहर नवोदय, पाचवी आठवी शिष्यवृत्ती, चौथी पाचवी सैनिक स्कूल, आठवी N M M S, मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी या आकृत्या शोधणं अगदी उपयुक्त. पहा, या ठिकाणी आज आपण अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सोमनाथ सोनवणे. आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष असं स्वागत करतो. चला, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवरती काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी आकृती क्रमांक एक, दोन, तीन आणि चार दिला. तर पहा, एक नंबरच्या आकृतीची आरशातील आकृती ही दोन नंबरची होऊ शकते, कारण चार नंबरच्या आरशातील आकृती ही तीन नंबरची झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपण योग्य उत्तर शोधू शकतो. या ठिकाणी ए पर्याय चुकीचा, बी पर्याय चुकीचा आणि या ठिकाणी सी पर्याय चुकीचा, कारण सी पर्यायामध्ये याप्रमाणे गोल रेष आलेली नाही, याप्रमाणे गोल रेष आलेली नाही. बा जर गोल रेष आलेली असती तर सी पर्यायाचा आपण विचार केला असता. या ठिकाणी शिल्लक राहिला विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर, आणि या आकृतीच्या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर आकृती बसल आणि ती आकृती पूर्ण होईल. पहिल्या प्रश्नाचंच बरोबर डी उत्तर. कृष्णा खाडे डी उत्तर, सार्थक खडके, यशस्वी भोर, सोहम मनवे, गायत्री जाधव, ओंकार करोळे, क्षितिजा खाडे, पूनम कर्डिले, रोहन सप्रे, अक्षदा सानप डी उत्तर. चला, सर्वांचं डी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुमचं. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्वांचं अभिनंदन. सार्थकने उत्तर पण दिलंय, खूप छान, अभिनंदन सार्थक. पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. अक्षदा सानप डी उत्तर. श्रेयाच्या आजीला फोन लावू का? श्रेयाच्या श्रेया तास नाही करीत ना? कृष्णा, श्रेया तास नाही करीत ना? प्रशांतचं उत्तर आले का? प्रशांत पण तासाला नाहीये का? प्रशांत सानप, उत्तर कुठे आहे तुझं?
सोहन उमरे रस्त्यावर फिरत ना, तिचा फोटो काढ एक, मला फोटो काढून टाक तिचा. इकडे तिकडे रस्त्यावर फिरत असताना सगळे कुत्रे मारायचे असतात तिला सावरगावातले आज. चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा आहे पहा, अगदी सोपा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी जर आकृती क्रमांक आपण एक, दोन, तीन आणि चार मांडल्या तर एक आकृतीचा संबंध दोन आकृतीशी आहे. मग आपल्याला चार नंबरच्या आकृतीचा संबंध तीन नंबरच्या आकृतीशी जोडावा लागेल. याच्यावरून लगेच उत्तर येईल आपलं, लगेच उत्तर येईल पहा या ठिकाणी. खूप छान, अभिनंदन तुमचं, सर्वांचं उत्तर बरोबर येते, कोणाचे उत्तर चुकत नाही. समृद्धी सप्रे तास करत नाही. रोहन तिला फोन करून तास करायला लाव ना मग. रोहन तिला फोन कर, तास करायला लाव. चला दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर येत आहे तुमचं, खूप छान, अभिनंदन. सार्थक, गायत्री, क्षितिजा, यशस्वी, ओंकार, प्रशांत. कुठे गेला होता प्रशांत? आताशी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आले तुझं. कुठं गायब झाला होता तू? पूनम कर्डिले, प्रशांत सानप, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आलं. सोहम मनवे बी उत्तर, अभिनंदन. कृष्णा, बरं झालं प्रशांतला फोन लावला नाही तर प्रशांत हरवलाच असता. आला तो एकदाचा गप्पा गप्पा उत्तर टाकायला. कृष्णा खाडे बी उत्तर, अभिनंदन. चला सृष्टीला फोन लावा, ऐश्वर्याला फोन लावा. ऐश्वर्या जॉईन नाही, सृष्टी जॉईन नाहीये. श्रावणी सानप बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर. प्रदीपचं उत्तर आलं नाही. प्रदीप कृष्णा एका प्रश्नाचं उत्तर टाकते, दुसऱ्या प्रश्नाला गायब होते. प्रदीप सानप, कृष्णा सानप उत्तर आलेलं नाही. चला या प्रश्नाचं ए, ए उत्तर चुकीचं, सी उत्तर गुणिले चिन्ह आहे ते चुकीचं, डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी. दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. बी उत्तरात प्लसचं चिन्ह एक आहे, ते छोटं होऊन दोन होतील, या ठिकाणी दोन होतील पहा. चला अगदी बरोबर. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, सर्वांचं उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. एक, दोन, तीन आणि चार जर आकृत्या मारल्या तर आपला एक आकृतीचा संबंध हा तीन नंबरच्या आकृतीशी येईल पहा, आणि चार नंबरच्या आकृतीचा संबंध हा दोन नंबरच्या आकृतीशी येईल. म्हणजे दोन नंबर आणि चार नंबर कसे आहेत? Same same. मग एक नंबर आणि तीन नंबर पण कसे यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी सेम सेम यायला पाहिजे. मग सेम सेम आकृती आलेली कोणती?
बी नाही, सी नाही आणि डी पण नाही. योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ए. तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुमचं. क्षितिजा खाडे, गायत्री जाधव, सार्थक खटके, सोहम मनवे, कृष्णा खाडे, यशस्वी भोवर, प्रशांत सानप, ओंकार करोडे, श्रावणी सानप, रोहन सप्रे, पूनम कर्डिले. अभिनंदन सर्वांचं. ए उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा, अगदी तंतोतंत उत्तर दिलं तुम्ही. ए आकृतीची बाजू आपण त्या ठिकाणी मांडली की ती आकृती पूर्ण होईल, किंवा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज जरी फिरून पाहिल्या रेषा तरी तुम्हाला योग्य उत्तरापर्यंत ए पशीच जाऊन थांबतात. चला, अभिनंदन सर्वांचं. अक्षता सानप ए उत्तर. चला, चौथा प्रश्न तुमच्यासाठी. पहा, या ठिकाणी चौथ्या प्रश्नामध्ये पण त्यांनी काय केलंय, तनुष्का खटके तिसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर. अभिनंदन तनुष्का. या ठिकाणी पहा, चौथ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपण आकृतीला जर नंबर दिले तुम्हाला समजण्यासाठी, तर एक आकृतीचा संबंध हा दोन आकृतीशी आहे आणि ती आहे आरशातील प्रतिमा. तर आपला चार नंबरच्या आकृतीचा संबंध हा तीन नंबरच्या आकृतीशी दाखवावा लागेल आणि तिची आरशातील प्रतिमा करावी लागेल. चला, आरशातील प्रतिमा करावं लागेल, त्यावेळेस आपलं योग्य उत्तर येईल. यशस्वी भोवर सी उत्तर, गायत्री जाधव सी उत्तर, सार्थक खटके, कृष्णा खाडे, ओंकार गडुळे, तनुष्का खटके, प्रशांत सानप, क्षितिजा खाडे, सोहम मनवे, अक्षता सानप, कृष्णा खाडे, श्रावणी सानप सी उत्तर. चला, अभिनंदन. या ठिकाणी ए चुकीचा, बी चुकीचा आणि डी ही चुकीचा. या ठिकाणी शिल्लक राहिला विद्यार्थी मित्रांनो सी पर्याय, आणि सी पर्याय अगदी बरोबर बसतोय. चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. सी उत्तर देणाऱ्या सगळ्यांचं अभिनंदन. चला, रोहन सप्रे चौथ्याचं सी अगदी बरोबर. चला, या ठिकाणी तनुष्काने काय टाकले बघा, एक दोन आणि एक दोन मध्ये आकृती पण आरशातील प्रतिमा झाली आहे. मग आपल्याला चार नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा झाल्यावर पर्याय क्रमांक सी सारखी होईल, म्हणून पर्याय क्रमांक सी ही आकृती चौरसात बसेल, म्हणून पर्याय क्रमांक सी. अभिनंदन. चला, अगदी बरोबर. पहिल्या पदाचे दुसऱ्या पदाशी संबंध आहे, तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी संबंध. अगदी बरोबर. रोहनने अगदी थोडक्यात सांगितलंय बा, खूप छान, अभिनंदन रोहन. चला, पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी आरशातील पाण्यातील वगैरे काही केलेलं नाही. एक दोन तीन आणि चार. एक नंबरच्या आकृतीचा संबंध हा चार नंबरच्या आकृतीशी आहे, तर आपला दोन नंबरच्या आकृतीचा संबंध हा तीन नंबरच्या आकृतीशी जोडायचा आहे आणि सेम टू सेम व्हायला पाहिजे, सेम टू सेम व्हायला पाहिजे. आरशातील पाण्यातील होण्याचा काही संबंध नाही, आरशातील पाण्यातील होण्याचा काही संबंध नाही. या ठिकाणी पर्याय ए बी सी एकदम चुकीचे आहेत पहा, ते आडवे उभे तिरके झालेले आहेत. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर. पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. चला, कोणी कोणी दिलंय? यशस्वी भोवर साक्षी खाडे, सार्थक कटके, सोहम वनवे, प्रशांत सानप, गायत्री जाधव, कृष्णा खाडे, ओंकार करोडे, तनुष्का कटके, अक्षता सानप, तनुष्का अगदी बरोबर. एक वचन एक एक व चार सेम आहे, दोन व तीन सेम असायला पाहिजे. अगदी बरोबर तनुष्का, खूप छान. श्रावणी सानप बी उत्तर, रोहन सप्रे बी उत्तर. पहा, एक आकृतीचा संबंध चार आकृतीशी आहे आणि त्या दोन्ही सेम टू सेम आहेत, तर आपल्याला राहिलेल्या आकृती सुद्धा सेम टू सेम करावं लागेल. दोन नंबरच्या आकृती आपल्याला तीन नंबरच्या आकृतीसोबत सेम टू सेम करावं लागेल, त्यामुळे आपलं योग्य उत्तर येईल पर्याय डी. चला प्रश्न पाचवा, सॉरी प्रश्न सहावा तुमच्यासाठी, प्रश्न सहावा तुमच्यासाठी. पहा, या ठिकाणी सर्व रेषा मोजू नका, या ठिकाणी फक्त आणि फक्त या तीन रेषा काळजीपूर्वक पहा, फक्त फक्त तीन रेषा पहा विद्यार्थी मित्रांनो, बाकीच्या रेषा पाहू नका. बाकीच्या रेषा या चौकोनाच्या आहेत. या ठिकाणी पाण्यातील, आरशातील किंवा घड्याळाप्रमाणे जरी विचार केला तरी तुम्हाला योग्य उत्तर सापडणार आहे. या ठिकाणी पर्याय ए चुकीचा, पर्याय सी चुकीचा आणि पर्याय डी ही चुकीचा. या ठिकाणी कशा आकृती होतील पहा, या ठिकाणी याप्रमाणे तीन रेषा मारल्या जातील, याप्रमाणे तीन रेषा मारल्या जातील आणि तशा तीन रेषा फक्त आणि फक्त दिसत आहेत आपल्याला बी उत्तरामध्ये, म्हणून सहाव्याचं बी उत्तर अगदी बरोबर. तुम्ही देत असलेलं उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकत नाही. प्रशांत सानप, यशस्वी भवर, क्षितिजा खाडे, गायत्री जाधव, कृष्णा खाडे, श्रावणी सानप, सोहम मोनवे, ओंकार करुळे, अक्षदा सानप, सार्थक कटके बी उत्तर. सर्वांचंच बी उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकत नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पूनम कर्डिले बी उत्तर, रोहन सप्रे बी उत्तर. चला सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप असं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. पहा, या ठिकाणी दोन प्रकारे सोडवता येतं आपल्याला. एक नंबरच्या आकृतीची एक नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा ही दोन नंबरची आकृती झाली. आपण नंबर देऊ एक, दोन, तीन आणि चार, आणि मग आपल्याला चार नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा ही तीन नंबरची आकृती करावी लागेल. किंवा आणखी एक पद्धत आहे पहा, एक नंबरच्या आकृतीची ही चार नंबरची आकृती ही पाण्यातील प्रतिमा झाली, त्यामुळे आपल्याला दोन नंबरच्या आकृतीची तीन नंबरची आकृती ही आपल्याला पाण्यातील प्रतिमा करावा लागेल. कोणत्याही पद्धतीने गेलो तरी आपलं योग्य उत्तर बीच येत आहे. तनुष्का कटके बी उत्तर, सर्वांचं अभिनंदन. चला, सातवा प्रश्न तुमच्यासाठी अगदी सोपा, सातवा प्रश्न तुमच्यासाठी अगदी सोपा. पहा, या ठिकाणी ए पर्याय चुकीचा, या ठिकाणी डी पर्याय चुकीचा. आता शिल्लक राहिले आपल्याकडे बी आणि सी, दोनच पर्याय शिल्लक राहिले बी आणि सी. आपल्याला या ठिकाणी कोणत्या प्रकारे आकृती करावं लागेल तर याप्रमाणे त्रिकोण करावा लागेल. पहा, याप्रमाणे त्रिकोण करावा लागेल.
पहा बरं, अशा आकृती तुम्हाला कुठे मिळते का? अशी आकृती कुठे मिळते? तर बी पर्याय गेला आपला, चुकला. शिल्लक राहिला आपला सी पर्याय. प्रश्न आकृतीच्या जागेवर सी उत्तर अगदी बरोबर बसते विद्यार्थी मित्रांनो. सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला, यशस्वी भोवर, कृष्णा खाडे, गायत्री जाधव, प्रशांत सानप, क्षितिजा गाडे, ओंकार करुळे, तनुष्का कटके, सार्थक कटके, सोहम मोनवे, श्रावणी सानप, अक्षदा सानप, रोहन सप्रे. सी उत्तर. तनुष्का काय म्हणते बघा, एक व दोन मध्ये वर्ष वर्षातील प्रतिमा झालेली आहे, आरशातील प्रतिमा झालेली आहे, मग तीन व चार मध्ये पण आरशातील प्रतिमा होईल, म्हणून सर्व पर्याय सी हा आकृती चौरसात बसेल. अगदी बरोबर तनुष्का, खूप छान, अभिनंदन, अगदी बरोबर ओळखलास तू. चला, प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी आकृती क्रमांक एक, दोन, तीन आणि चार जर घेतले आपण तर एक ची पाण्यातील प्रतिमा ही चार झालेली आहे. एक ची पाण्यातील प्रतिमा किती झाली आहे? चार झालेली आहे. तर दोनची आपल्याला पाण्यातील प्रतिमा ही तीन करावी लागेल. दोनची पाण्यातील प्रतिमा तीन करावी लागेल, किंवा याप्रमाणे करता येईल, एकची आरशातील प्रतिमा दोन झालेली आहे तर आपल्याला चारची आरशातील प्रतिमा ही तीन करावी लागेल. याप्रमाणे शोधून आपला उत्तर काढावा लागेल. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल पहा. तर बी तर नक्कीच नाही येणार, सी नाही येणार आणि डी ही नाही येणार. तर शिल्लक राहिले विद्यार्थी मित्रांनो पर्याय ए, आणि या आकृतीचा पर्याय ए अगदी बरोबर. ए आकृतीचा पर्याय ठेवल्यानंतर आपली आकृती अगदी बरोबर होणार. आठव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुमच्या सर्वांचं. यशस्वी भवर, कृष्णा खाडे, गायत्री जाधव, प्रशांत सानप, श्रावणी शिंदे, सोहम मोनवे, सार्थक कटके, पूनम कर्डिले, तनुष्का कटके, ओंकार करुळे, अक्षदा सानप, आराध्या कुंभार, रोहन सप्रे, अभिनंदन. तनुष्का काय म्हणते बघा, एक मध्ये व दोन मध्ये आकृती सेम आहे. एक मध्ये व दोन मध्ये आकृती सेम आहे. चार व चार पण सेम आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक ही आकृती सेम आहे. सेम आकृती नाही आहे तनुष्का, आरशातील पाण्यातील प्रतिमा आहे. या ठिकाणी कोरा रंग हा भरीव कोरा रंग येऊ शकतो आणि कोरा रंगाचा कोपरा या ठिकाणी चुकलेला आहे. या ठिकाणचा चुकलेला आहे पहा, हा चुकलेला आहे, हा चुकलेला आहे, हा चुकलेला आहे, कोरा रंग चुकलेला आहे. अभिनंदन.
एक व दोन मध्ये आरशातील प्रतिमा आहे, मग चार व तीन मध्ये आरशातील प्रतिमा होईल, म्हणून पर्याय क्रमांक ए बरोबर, अगदी बरोबर तनुष्का. दुसरी कमेंट अगदी बरोबर आहे तुझी, खूप छान. चला आठव्या प्रश्नाचं ए उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. चला नववा प्रश्न तुमच्यासाठी. पहा या ठिकाणी जो प्रश्नचिन्ह दिला आहे त्या ठिकाणी आपल्याला आतील आकृतीचं जोडायचं आहे, आतील आकृती जोडायची आहे. पहा बाहेरील रेषा किती आहेत त्या आपल्याला आतमध्ये नेऊन जोडायच्या आहेत. तर याप्रमाणे आपण जोडू शकतो. पहा तर किती या रेषा आल्या या ठिकाणी सात रेषा आल्या. किती रेषा आल्या आता? सात. आणि सात रेषा असलेला पर्याय बी नाहीये. पर्याय डी मध्ये आठ येतात, पर्याय सी मध्ये चार रेषा येतात. योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय डी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. लक्षात येते का तुम्हाला? या ठिकाणी सातच रेषा आहेत आणि सात रेषा सात रेषा असलेलं उत्तर काय आहे आपल्याकडे? पर्याय डी. तुम्ही ए कशामुळे दिलं? त्याच्यामध्ये आठ रेषा आहेत का मोजा बरं. कडीच्या रेषा किती आहेत या ठिकाणी? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हा गडबड झाली आणि आपण ए पर्याय देऊन बसलो. ए पर्याय चुकीचा. या ठिकाणी कडीच्या रेषा जर सात असतील तर आतमधल्या रेषा सुद्धा सातच भरल्या पाहिजेत. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन. कोणी कोणी डी उत्तर दिलंय पहा. या ठिकाणी तनुष्का, सार्थक, प्रशांत, आराध्या, सोहम, श्रावणी, यशस्वी, गायत्री, अक्षदा, रोहन, कृष्णा, तनुष्का, ओंकार करुळे सर्वांनी डी उत्तर दिले. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा डी उत्तर नवव्या प्रश्नाचं अगदी बरोबर. पूनम कर्डिले डी उत्तर. पूनम अभिनंदन. पहा ए उत्तर येणार नाही, बऱ्याच जणांना ए उत्तर वाटलं होतं, परंतु ए उत्तरामध्ये आठ रेषा आहेत. किती रेषा आहेत विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी आठ रेषांचं आक आहे आणि बी उत्तरामध्ये सहा रेषा आहेत. आपल्याला पाहिजे होत्या सात, म्हणून आपण योग्य उत्तर दिलं पर्याय डी. चला दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी अशी आकृती पूर्ण करायची आपल्याला. या ठिकाणी रेषा द्यायच्या, या ठिकाणी याप्रमाणे आकृती पूर्ण करायची आहे. चला योग्य उत्तर द्या मला. या ठिकाणी ए आकृती यशस्वी भवर, कृष्णा खाडे, गायत्री जाधव, श्रावणी सानप, सार्थक कटके, सोहम मनवे, तनुष्का कटके, ओंकार करुळे, प्रशांत सानप, पूनम कर्डिले, अक्षता सानप. अगदी सर्वांचं बी उत्तर, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आदित्य सानप आता आलाय बघा तासाला. आदित्य कुठे गेला होता रे एवढ्या वेळ तू? भागवत जॉईन नाही, आदित्य जॉईन नाही, मग दोन ओरडतोय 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 तुमच्या दोघांच्या नावाने. कुठे गेला होता एवढ्या वेळ? आराध्या कुंभार बी उत्तर, रोहन सप्रे बी उत्तर. आराध्या डबल डबल का टाकलंस? सार्थक. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी ए आकृती चुकीची, कारण त्यामध्ये रेषा उभ्या आलेल्या आहेत, आपल्या उभ्या रेषा जमत नाहीत. ए चुकीचा, सीचा कोपरा चुकीचा, डीचा कोपरा चुकीचा. आपल्याला योग्य कोपरा तयार होईल बी आकृतीचा. याप्रमाणे बी आकृतीचा जर कोपरा ठेवला तर आपलं योग्य उत्तर येईल. पहा या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी दुसरी पद्धत पण आहे पहा. एक नंबरची आकृती पहा, आपण नंबर देऊ एक दोन तीन चार नंबर दिले तर एक नंबरची आकृतीची पाण्यातील प्रतिमा आहे, चार नंबरची आकृती. त्यामुळे आपल्याला दोन नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा काय होईल पहा. तीन नंबरची आकृती आपल्याला याचं उलट करून पाहायचं, याचं उलट करून पाहिलं की आपल्याला उत्तर मिळणार आहे. चला पाण्यातील आरशातील प्रतिमा पाहून सुद्धा आपण योग्य उत्तर देऊ शकतो. चला thank you so much विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या तासिकेमध्ये दहा वाजून वीस मिनिटांनी. चला पुढची तासिका दहा वाजून वीस मिनिट. तोपर्यंत bye, see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.